नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते. एकदा अवश्य भेट द्या स्वराज्य हॉटेल, DK stop, Malegaon. Wadner Khakurdi पोलिसांची मोठी कारवाई, 2,20,000चा गांजा जप्त. वडनेर खाकुर्डी, तालुका मालेगाव. स्थानिक पोलिसांनी गांजाच्या अवैध लागवडीवर धडक कारवाई करत वडनेर शिवारातील शेतगट क्रमांक 570 येथे मोठ्या प्रमाणात गांजा जप्त केला. पोलीस शिपाई गजानन देवीदास कासार यांच्या फिर्यादीवरून हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी भरत दगा मजदे, वय 55, राहणार वडनेर, याने स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी आपल्या शेतात गांजाची अवैध लागवड केल्याचे समोर आले आहे. या कारवाईत 36.5 किलो वजनाच्या हिरव्या रंगाच्या गांजाच्या झाडाचा समावेश, ज्याची किंमत सुमारे 2,19,000 रुपये आहे. जप्त केलेल्या मालाची एकूण किंमत 2,20,000 रुपये असून आरोपीने हा गांजा सुकवून विक्रीसाठी ठेवला असल्याचा पोलिसांना संशय आहे. ही कारवाई 13 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 4 वाजून 15 मिनिटांनी करण्यात आली असून गुन्ह्याची नोंद रात्री 10 वाजून 38 मिनिटांनी करण्यात आली असून NDPS कायद्याच्या कलम 8 व 20 ब 2 क अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीवर पुढील कायदेशीर कारवाई सुरू असून पोलिसांची ही धडक कारवाई परिसरात चर्चेचा विषय ठरली आहे.
हां, पुढे पंच.
जावा तिथं भरपूर त्या पांड्यांनी भरपूर इथे.
तुळशी म्हणा छोटं.
हे काय हो रावसाहेब, हे काय?
छोटे पण उपटा, छोटे ठेवू नका.
छोटे उपटा, छोटे सगळे उपटा, छोटे वगैरे मोठे सगळे उपटा.
मध्ये टाकू नका, उचलून बाहेरच
ते काढा, हे बाबा तेच आहे.
तो ना.
हा, हे पण आहे.
सगळे बांधायचे. हे हे लाकूड, हे तारा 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 येतं हा.
बावन्न.
सगळं उपटात येत लाकडं बिकडं. हे आहे, हे हे आहे, हे आहे, हे इकडचे उपटले का? हे बाकी ते घ्या काढून, ते ते घ्या काढून. हे इथं एक आहे.
आता एक उपटू का मग?
हे इथं झाड, हे पाच सहा झाड आहे ना. तिथलं बांधायला पण झाड आहे 10-12.